रागाच्या भरात केलेल्या गोष्टी ह्या कायम आयुष्यात आपल्याला पश्चाताप करायला लावतात. राग हा वाईटच आहे, राग हा कंट्रोल करायलाच पाहिजे. पण सोपं आहे का ते? हे सगळ्यांना माहिती आहे की एका लिमिटच्या बाहेर राग न येणं हे शहाणपणाचं लक्षण आहे. कारण पुष्कळ लोकांनी पुष्कळ वेगवेगळ्या प्रकारे रागाच्या भरात केलेल्या गोष्टींमुळे आयुष्यभर किंमत मोजलेली आहे, आयुष्यभर पश्चाताप केलेला आहे. हॅलो, तुम्हाला कळलंच असेल आजच्या गप्पा राग कंट्रोल करण्यावरती. लुसियस अनेयस Seneca अतिशय ग्रेट स्टोईक फिलॉसॉफर, ज्यांनी रागाला टेम्पररी मॅडनेस असं म्हटलंय. ॲक्च्युली तसंच असतं. रागाचा भर, रागाचं वेड, त्या क्षणाला, त्या मोमेंटला आपण काय करतो हे आपल्याला कळतही नाही, कारण आपण आपले नसतोच तेव्हा. Seneca असं म्हणतात की कधीकधी रागाच्या भरात असं नाही म्हणता येणार, पण रागात केलेल्या काही गोष्टी कधीकधी चांगल्याही असतात. राग कधीकधी चांगलाही असतो, पण तरीसुद्धा त्यांचं असं ठाम मत आहे की तो विचार न करता रागाच्या भरात काहीही करू नका, कारण अल्टिमेटली तुमच्या मानसिक आरोग्याला ते घातकच असणार आहे. राग हा वाईटच आहे, या ठाम मताचे Seneca आहेत. स्टोइसिझममध्ये त्यांनी खूप काही नियम, खूप प्रिन्सिपल्स सांगून ठेवलेत आणि जी प्रमाण मानले जातात. रागाबद्दलही सेनेकांनी जवळपास 10 नियम सांगितलेले आहेत, ज्या योगे आपण राग कंट्रोल करू शकू किंवा काही प्रमाणात राग संपवू शकू. कंट्रोल करायचा राग तुम्हाला तर हा एपिसोड पूर्ण पहा. मला ना ह्या ज्या इमोशन्स आहेत ना, ज्याचा आपल्या आयुष्यावरती परिणाम होतो, त्याबद्दल आता मला येते काही दिवस बोलायचं आहे. मग त्याच्यात डिसअपॉइंटमेंट पण आहे, त्याच्यात रिजेक्शन पण आहे. भीतीबद्दल मी ऑलरेडी एक एपिसोड केलेला आहे, तुम्हाला आय बटनमध्ये त्याचे डिटेल्स मिळतील. भीतीवरती तुम्ही कशी मात करू शकाल हे त्या एपिसोडमध्ये मी थोडक्यात सांगितलेलं आहे. चला तर आपण आता राग कंट्रोल कसा करायचा हे पाहूया. राग एक्झॅक्टली आहे काय ते समजून घेऊया. राग हा विध्वंसक आहे, राग हा त्रासदायक आहे. ठीक आहे, कधी कधी कंट्रोल्ड राग असेल किंवा योग्य प्रकारे तुम्ही जर का रागाचा वापर केलात तर तो एक प्रचंड ताकदवान ड्रायव्हिंग फोर्स होऊ शकतो, पण ते फार अवघड आहे, ते सगळ्यांना जमणार नाही आहे. मोस्टली राग हा त्रासदायकच आहे. रागाच्या भरात तुम्ही त्याचे गुलाम बनता आणि त्यामुळे आपण विचार करायची शक्ती घालवून बसतो, पुढचा मागचा आपण विचार करत नाही. राग जेव्हा येतो ना तेव्हा ती एकच भावना फक्त आपल्या डोक्यात असते आणि मिक्स्ड इमोशन नसते ती. त्यामुळे राग हा तुम्हाला अतिशय वेगात केऑसकडे घेऊन जातो, त्याला काही इलाज नाही आहे दुसरा.
राग तुम्हाला स्लो नाही करतायत. राग आला की आला म्हणजे, आणि जेव्हा तुम्हाला कळतं की तुम्ही रागावलात तोपर्यंत तुम्ही त्याच्या आहारी गेलेले असता. ही भावना अतिशय ट्रिकी आहे, म्हणजे ती कंट्रोल करणं म्हणून अवघड आहे. राग हा संसर्गजन्य आहे. दंगली, दंगे, प्रोटेस्टमध्ये तुम्ही पाहिलं असेल की राग हा पेट्रोलसारखं काम करतो. इनफॅक्ट ज्यांना दंगली घडवायच्या असतात त्यांना ही सायकोलॉजी संपूर्ण माहिती असते. त्यामुळे रागाचा अतिशय योग्य वापर, जे आपण मगाशी बोललो, तो विध्वंसक पद्धतीने कसा करायचा हे त्यांना बरोबर ठाऊक असतं. सो एकंदरीत असा राग आहे आणि फार महत्त्वाची इमोशन आहे आयुष्यातली, ज्यामुळे आपलं प्रचंड नुकसान होऊ शकतं. तुम्ही अनुभव घेतला असेल, मी अनुभव घेतलेला आहे. नव्याने आपल्याला याच्यात काही माहिती हवी आहे अशातला भाग नाही आहे. आणि राग हा असा धनुष्यातनं सुटलेला बाणासारखा असतो. मी रागाच्या भरात तुला बोललो असेल, सॉरी, मला तसं म्हणायचं नव्हतं, हे एक दोनदा ठीक आहे, पण हे प्रत्येक वेळेला नाही लागू पडणार आहे. सो पाहूया आपल्याला राग कंट्रोल करता येतोय का, त्याचा योग्य वापर करता येतोय का, किंवा राग आपल्या आयुष्यातनं आपल्याला नाहीसा करता येतोय का. जनरली प्रत्येक रागाला काहीतरी ट्रिगर असतो. काही लोकांना ट्रॅफिक अजिबात झेपत नाही, म्हणजे ते इरिटेट व्हायला लागतात. फ्लाईट्स डिले होतात, ते काही लोकांना अजिबात झेपत नाही. काही लोक क्यू जम्प करतात, ते भयंकर त्रासदायक होतं काही लोकांना. ऑफिसमधली काही लोकं आपल्याला नकोशी वाटतात की त्यांच्याशी आपलं जमत नाही, तर नको त्यांच्याशी बोलायला. सो हे ट्रिगर्स जर का तुम्ही ओळखलेत, याचा तुम्हाला राग येतोय हे तुम्हाला एकदा कळलं ना, तर ते तुम्ही जास्त चांगल्या प्रकारे डील करू शकता. आणि हळूहळू काय होईल, ह्या ट्रिगर्सची तुम्हाला पूर्वकल्पना मिळायला सुरुवात होईल. म्हणजे आपण जे मगाशी म्हटलं की राग आलाय म्हणेपर्यंत आपण त्याच्या आहारी गेलो असतो, हे तुम्हाला थोडं डिले करता येईल. राग येण्याची पूर्वकल्पना मिळाल्यामुळे त्याच्याशी तुम्हाला आहारी जाणं त्याच्या हे थोडं लांबवता येईल. दोन गोष्टी Seneca सांगतात राग आल्याक्षणी करा. एक, तोंड बंद ठेवा, आणि दुसरं, कुठलीही भावना उघडपणे दाखवू नका. ही राग कंट्रोल करायची सगळ्यात पहिली पायरी आहे. ह्या दोन गोष्टी जर का आपल्याला जमल्या तर अर्धी लढाई आपण जिंकली <laughs> असं म्हणायला हरकत नाही. अजून एक उपाय म्हणजे जस्ट वेट.
रागाचा भर ओसरेपर्यंत फक्त थांबा. हे अवघड आहे, पण असं आहे की काय करायचं ते जर का कळलं तर आपण त्याची प्रॅक्टिसही करू शकू, बरोबर की नाही? सो रागाचा भर ओसरेपर्यंत जर का तुम्ही थांबलात तर त्याचा फार उपयोग होऊ शकतो. It is extremely effective. कारण काय आहे, राग तुम्हाला अविचारी बनवतो, सारासार विचार करण्याची शक्ती संपवून टाकतो. एक जजमेंट कुठल्याही गोष्टीचं घेण्यासाठी लागणारा वेळ राग आपल्याला अजिबात मिळू देत नाही. अशा वेळेला तुम्ही फिजिकली त्या सिच्युएशनमधनं जर का उठून बाजूला जाऊ शकलात शरीराने ॲक्च्युली, तर फार उत्तम. जर का ते नाही शक्य झालं तर ॲटलिस्ट मनाने तुम्ही डिस्कनेक्ट व्हा, मेंटली डिस्कनेक्ट व्हा त्या सिच्युएशनशी, ज्या योगे काय होईल, तुमची एक्साइटमेंट कमी व्हायला मदत होईल. स्ट्रेचिंग करा, धावायला जा, चालायला जा. आता हे प्रत्येक वेळेला तुम्ही कुठे आहात त्यावर अवलंबून तुम्ही याचा रिस्पॉन्स कसा द्यायचा, पण ह्या गोष्टीमुळे काय होतं की तुमच्या शरीरातलं जे टेन्शन आहे ना, मसल्समधलं जे टेन्शन आहे ते कमी व्हायला, रिलीज व्हायला मदत होते. त्यामुळे तुमची एक्साइटमेंट कमी होते आणि तुमचा रिस्पॉन्स रागाला बदलतो. सगळ्यात इफेक्टिव्ह, सगळ्यात उत्तम काउंटिंग 10 आणि डीप ब्रीदिंग. म्हणजे अक्षरशः तुम्ही उच्छ्वास सोडताना आवाज करा, ॲक्च्युली ते बाहेर पडतंय, रिलीज होतंय टेन्शन, ह्याची तुम्हाला जाणीव होऊ दे. आणि 10पर्यंत जर का तुम्ही मोजू शकलात तर तो तुमचा रागाचा भर ओसरेल, तुमचा रागाचा रिस्पॉन्स हा खूप वेगळा होईल आणि आपलं पुष्कळ नुकसान याच्यात टळेल, एवढं नक्की. Senecaंच्या मते म्युझिकचा उपयोग आपल्याला फार चांगल्या प्रकारे करता येतो राग आपला घालवायला, कमी करायला. आणि जनरली म्युझिक ऐकणाऱ्या लोकांना पण शांत स्वभावाचं व्हायला मदत होते असं म्हणतात. हल्ली तर अशी थेरी आहे मॉडर्न की तुम्ही फ्रस्ट्रेशन तुमचं बाहेर काढायला जोरात ओरडा किंवा उशा तक्क्यांना लाथाबुक्क्यांनी मारा. मला त्याचा अनुभव नाही आहे. राग बाहेर काढण्यासाठी या दोन गोष्टी मी नाही कधी केल्यात, पण म्युझिक मी केलेलं आहे. म्युझिकचा डेफिनेटली उपयोग होतो. म्हणजे म्युझिकची ज्याला आवड आहे तो तर हे नक्कीच सांगू शकेल, पण हा प्रयोग तुम्ही करून पहा. काय आहे, म्युझिकमध्ये इमोशन्स आहेत वेगळ्या, म्युझिकमध्ये नाच आहे, एक रिदम आहे, ज्यामुळे तुमचा मूड बदलतो. मूड बदलला की तुमचा रागाचा रिस्पॉन्स बदलेल, राग कमी व्हायला डेफिनेटली मदत होईल.
तुमचं फेवरेट म्युझिक तर तुम्हाला नक्की माहिती आहे. ते जर का तुम्ही तुम्हाला राग आल्यावरती ऐकलत तर तुम्हाला काय फरक जाणवतोय हे करून तर बघा आणि मला सांगा कॉमेंट्समध्ये. मला याचा उपयोग झाला आहे, तुम्हालाही नक्की होईल असं मला वाटतंय. पुढे Seneca असं म्हणतात की ज्याच्यावर तुम्हाला राग आलाय एकदा त्या सिच्युएशनमध्ये त्याच्या जागेवर तुम्ही उभं राहून पहा, त्याच्या खुर्चीत तुम्ही बसून पहा आणि विचार करा. तुम्ही पण एखाद वेळेस तसंच वागला असता असं तुम्हाला जाणवेल. तुम्ही आधी तुमच्या काही घडलेल्या प्रसंगात रागाच्या भरात तुम्ही कसे वागला होतात ते आठवून पहा, ज्या योगे तुमचा रागाचा रिस्पॉन्स बदलेल आणि हे इफेक्टिव्ह होऊ शकतं. कारण आपण एखाद्याला जेव्हा रागावतो, एखाद्यावर रागावतो तेव्हा आपण वेगळे असतो, आपला राग वेगळा असतो आणि सारासार विचार कुठेही होत नाही. पण जर का हे तुम्ही करून पाहिलं तर न जाणो ह्याचा फरक पडेल. हे करून पाहायला हरकत नाही आहे. म्हणजे हा मला फार इंटरेस्टिंग थॉट वाटतोय. त्याच्या जागेवर आपण उभं राहून आपण काय केलं असतं ह्याचा विचार करणं, आपण काही दुसऱ्या प्रकारे वागलो असतो का असं आपल्याला समजेल का, करून बघायला काय हरकत आहे. बऱ्याचदा असं होतं की आपल्याला राग का आलाय ह्याचं आपल्याला कारण कळत नाही. सिच्युएशनला आपण नीट समजू शकत नाही, त्याला प्रतिक्रिया काय द्यायची ती आपल्याला कळत नाही आणि म्हणून आपल्याला राग येतो. आणि नंतर आपल्याला जाणवतं की अरे काही एवढं रागवायचं काही कारण नव्हतं. पण हे असं बऱ्याचदा होतं आपल्या बाबतीत. राग आल्यावरती समोरच्याला शिक्षा करणं, समोरच्यावर सूड उगवणं ही भावना जोपासण्यापेक्षा स्वतःच्या हिलिंगवर जर का भर दिला तर. Seneca असं सुचवतात की जर का राग हा वाईटच आहे हे जर का खरं मानलं तर तो पहिल्यांदा आपल्यामधनंच आपण संपवायची तयारी करूया ना. कारण काय आहे, शिक्षा करणं, सूड उगवणं ही कायद्याची भाषा झाली की तुरुंगात टाकायचं. पण हल्ली गुन्हेगारांना सुद्धा, म्हणजे जगभर चालू आहे की त्यांचे रिफॉर्म्स, त्यांच्या रिहॅबिलिटेशनबद्दल खूप जास्त विचार केला जातो. त्याप्रमाणे त्यांना ट्रीटमेंट दिली जाते जेणेकरून त्यांच्या मनातली सूडभावना संपून जाईल. कारण काय होईल, ती सूडभावना घेऊन जर का ते बाहेर आले तर ते पहिल्यापेक्षा जास्त मोठा अपराध करायची शक्यता आहे आणि त्याचं नुकसान अख्ख्या समाजाला होईल, जे कोणाला परवडण्यासारखं नाही आहे. सो स्वतःच्या हिलिंगवरती आपण जास्त विचार करूया आपल्या रागापेक्षा.
करून बघायला काय हरकत नाही आहे. हे सगळं पटतंय आपल्याला. आत्ता जे काय आपण बोलतो एक 10-12 मिनटं, ह्याच्यात न पटण्यासारखं मला नाही दिसत आहे. तुम्हाला नसेल पटत तर प्लीज मला कॉमेंट्समध्ये सांगा की हा पॉईंट तुम्हाला नाही पटला, का नाही पटला तेही सांगा. ह्या गोष्टी पटण्यासारख्या आहेत, करून पाहण्यासारख्या आहेत. कोणाला त्याचा फायदा होईल, कोणाला कमी होईल, पण फायदा होणार नाही असं मला नाही वाटत. Seneca पुढे असं सुचवतात की तुमच्या सहवासातली माणसं, तुमची रोजची जी मित्रमंडळी आहेत ती फार शहाणपणाने निवडा. ती मुलं, ती लोकं ही प्रामाणिक असावीत, आनंदी असावीत, नियमांचं उल्लंघन न करणारी असावीत. याने काय होईल, अशा सिच्युएशन्सच तयार होणार नाहीत की त्यामुळे राग येईल. नाहीतर काय होतं, ही लोकं रागालाच खतपाणी घालतील आणि मग तसे आपण बनत जातो. आपल्या सहवासातल्या माणसांप्रमाणे आपण बनत जातो. हे तर युनिव्हर्सली म्हणजे सगळ्यांनीच मान्य केलेलं आहे. कसं आहे, हे एकाकडनं दुसऱ्याकडे, दुसऱ्याकडनं तिसऱ्याकडे, राग हा संसर्गजन्य आहे. हा आगीपेक्षा जास्त वेगात पसरू शकतो आणि दुखण्याच्या भावने पलीकडे जाऊनही राग राहतो. ते दुखणं एखाद्या वेळेस तुमचं कमी होईल, निघून जाईल, पण राग डोक्यात राहतो. सो आपल्या आजूबाजूची माणसं जी आहेत ती फार डोळसपणे आपण निवडली पाहिजेत. बऱ्याचदा आपल्या रागाचं कारण हे जगाकडून आपल्या अपेक्षा पूर्ण न होणं हे असतं. अशा वेळी आपण स्वतःला अवाजवी महत्त्व देत असतो, त्यामुळे हे घडतं. Seneca असं सुचवतात की निगेटिव्ह व्हिज्युअलायझेशनचा तुम्ही इथे वापर करा. एखाद्या परिस्थितीत काहीतरी वाईटच होणार आहे असं ॲक्च्युअली व्हिज्युअलाइज करा, त्या दृष्टीने त्याची तयारी करा. जर का खरंच तसं वाईट झालं तर तुमची ऑलरेडी तयारी आहे, सो तुम्हाला त्याच्याशी डील करता येईल, तुम्हाला राग येणार नाही किंवा कमी येईल, कारण आपण ते पाहिलं होतं आणि त्या दृष्टीने आपण ऑलरेडी गिअर्ड अप आहोत. जर का अपेक्षे एवढं नुकसान तुमचं झालं नाही तर नथिंग लाईक it, म्हणजे मग तर राग येण्याचा काही प्रश्नच येत नाही, कारण तुम्ही खूप वाईट एक्सपेक्ट करत होता, त्याच्यापेक्षा कमी झालं आहे. So either way you win. So हे निगेटिव्ह व्हिज्युअलायझेशन हे उपयोगी पडू शकतं राग कमी करायला किंवा न यायला. एखाद्याने जर का तुमचा इन्सल्ट केला तर तुम्ही स्वतःचा त्याच्यापेक्षा जास्त मोठा इन्सल्ट करा आणि ती गोष्ट हसण्यावारी न्या. या उपर एखादा तुम्ही जोक करू शकलात, सोन्याहून पिवळं. अशा तुमच्या प्रतिक्रियेमुळे ज्यांनी तुमचा इन्सल्ट केलाय तो खजील होऊन जाईल, त्याला कळणारच नाही की काय करू, कारण ती त्याची त्यांनी अजिबात अपेक्षा केली नसेल.
पण हे म्हणजे थोडं अवघड आहे. म्हणजे हे तुमचा सेन्स ऑफ ह्युमर, तुम्ही किती हजर जबाबी आहात वगैरे वगैरे या गोष्टींवर हे अवलंबून आहे. पण हे असं जर का झालं तर डाव तुम्ही त्याच्यावरती उलटवू शकता, त्याची मजा तुम्ही घेऊ शकता आणि त्याच्यात तुमचा राग यायचा प्रश्नच येत नाही. शेवटचा उपाय Seneca सुचवतात की एक रागाचं जर्नल मेंटेन करा. म्हणजे राग आल्यावरती लगेच वही पेन घेऊन लिहायचं नाही आहे, पण ती सगळी परिस्थिती निवळली, त्यातनं तुम्ही बाहेर पडलात की एक जर्नल घ्या आणि काय नेमकी परिस्थिती होती, तुम्हाला कशामुळे तुम्हाला राग आला, तुमचा राग आला तेव्हा डोक्यात विचार काय होते, काय ट्रिगर होता, तुमच्या एक्साइटमेंटचा काय ट्रिगर होता, एक्झॅक्टली कारण काय होतं तुमच्या रागाचं किंवा दुःखाचं, तुमच्या प्रतिक्रियेचं कारण काय होतं, ह्या गोष्टी जर का तुम्ही लिहू शकलात, हे लगेच नाही जमणार, पण जर का ह्या लिखाणाची सवय ठेवली तर हळूहळू त्या लिखाणामध्ये तुम्हाला एक पॅटर्न दिसायला लागेल, ज्या योगे तुम्हाला या सगळ्या गोष्टी कशा हँडल करायच्या हे समजायला लागेल. चांगल्या प्रकारे आपल्याला त्याच्याशी डील करता येईल आणि हळूहळू तुम्ही रागावरती मात करायला लागाल. हे जर का जमलं ना तर काय मग अजून काय पाहिजे. सो Senecaंनी हे 10 टूल्स आपल्याला दिलेत, राग कमी करण्याचे, कंट्रोल करण्याचे, राग घालवण्याचे. हे आपण सगळेजण ॲक्टिव्हली करून बघूया आणि करत राहूया. कुठेतरी काहीतरी आपल्याला ब्रेकथ्रू नक्की मिळेल. आणि जर का तो फरक आपल्याला जाणवायला लागला तर मग काय, मग प्रश्नच नाही आहे, मग हळूहळू त्याच्यावरती तुम्ही मात करत जाल. So thank you very much. एवढा शेवटपर्यंत तुम्ही जर का एपिसोड ऐकला असेल तर तुमच्या रागावरती तुम्ही मात करू शकता हे 100% मी तुम्हाला सांगू शकतो. आणि हे तुम्ही केलं की तुमचं तुम्हालाही ते पटेल. तुम्हीही मला कॉमेंट्समध्ये कळवा की या 10पैकी तुम्हाला काय करणं सगळ्यात पहिलं जमलं, काय करणं अवघड वाटलं, का वाटलं. विचार करायला पाहिजे ह्या गोष्टींवरती. आपण सतत विचार करत जर का राहिलो ना तर मग त्याच्यात आपल्याला रिफाईनमेंट करता येईल आणि रागावरती आपण विजय मिळवू शकू, एवढं नक्की. सो तुमच्या ओळखीत एखादा जो सगळ्यात रागीट माणूस असेल त्याला हा एपिसोड शेअर करा. त्याचा रिस्पॉन्स काय येतो त्यांनी आम्हाला कळवू दे, तुम्हीही आम्हाला कळवा. आणि आपण कलेक्टिव्हली एकत्र Seneca साहेबांनी सांगितलंय त्याप्रमाणे रागावरती विजय मिळवूया. नक्की जमणार आपल्याला. I am 100% sure. Thank you very much. लवकरच भेटूया. बाय.